काय सुंदर दिसतंय बघा हे कानातले.
हो.
हा लॉंग मध्ये पण आहे छान तीन. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पाहिलंच असेल की आजचे जे दागिने फक्त स्पेशल मोतींचे आहे. तर मोतींमध्ये तुम्हाला भरपूर प्रकार पाहायला मिळतील. नुसते मोती म्हणजे तुम्हाला व्हाईटच नाही दिसत, त्याच्यात तुम्हाला भरपूर छान छान डायमंड, कुंदन वगैरे सगळे प्रकारचे हे जे नेकलेस आहे किंवा हार आहेत तर हे पाहायला मिळणार आहे. आणि हे भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त Rajgharana gold forming jewellery. तर या ठिकाणी तुम्हाला वन ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम ह्या सगळ्या प्रकारच्या याच्यात तुम्हाला दागिने भेटणार आहे. आणि आता आपण फक्त बघत आहोत मोत्यांचे. तर ताई आम्हाला पत्ता सांगा आधी की हे जे दागिने दिसत आहेत तर हे दागिने घ्यायला येतील आणि आपल्याला म्हणजे त्यांना दाखवता येईल की आपल्याकडे कोणते कोणते दागिने आहेत.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं राजघराणा गोल्ड फॉर्मिंग jewellery मध्ये. आपला Address आहे जय भारत नाका, अयंगार बेकरीच्या समोरच.
ओके ओके. आणि पनवेलमध्ये आहे आणि डोंबिवलीमध्ये पण आहे यांचं.
हो, पनवेल.
तर ते मेन शॉप आणि ही दुसरी शाखा पनवेलमध्ये.
पनवेल.
तर हे नवीनच ओपन झालेलं आहे.
हो.
तर आता आम्हाला हार दाखवा छान छान.
स्पेशली आपण कस्टमरने खूप डिमांड केली की आम्हाला मोतीमध्ये हार पाहिजे, तर त्याच्यामुळे आपण हे स्पेशली कस्टमरसाठी हे मोती हार आपण गोल्ड, हे पण गोल्ड फॉर्मिंगच आहे.
ओके,
हे बघा.
खूप सुंदर बघा, मस्त मोती पण आहे, डायमंड पण आहे.
हो, स्पेशली आम्ही मोती हार मग हे कस्टमरसाठी.
ज्यांना अशा मणींमध्ये बघा, हे मागच्या साईडला तुम्हाला हे वेगळेच मणी दिसत आहेत आणि हे मोती पुढे आहे आणि डायमंड आहे.
हम्म.
तर हे तिघं गोष्टी तुम्हाला यात भेटतील, त्यात कानातले पण आहे. तर बघा हे पण आहे सुंदरसे दागिने, खूप सुंदर पेंडल दिसतंय. अशी डिझाईन बघा तुम्हाला.
हे कुंदनमध्ये आहे.
ओके,
हो, आणि हे आपलं ठुशी बोलतात ना, तर हे शॉर्ट ठुशी आहे, हे पण गोल्ड फॉर्मिंगच आहे.
हो हो, ही पण थोडी वेगळ्याच डिझाईन मध्ये दिसते, खूपच छान.
हो, मोतीमध्ये. आणि हे डायमंडचं पॅन्डल आहे.
काय सुंदर दिसतंय बघा हे कानातले ना, हे या साईडला लावलेले हे कानातले आहे.
हो हो, हे कानातले आहेत आणि हा जो आहे तो पॅन्डल आहे.
मस्त, खूप सुंदर दिसतंय. जवळून बघा किती मस्त चमकतंय.
हम्म. हे लॉंगमध्ये आहे.
आणि
हे दोन नेकलेस
आणि बघा आपण पण एक घातलेला आहे, हा लॉंगमध्ये पण आहे छान तीन चार पदरीचा मस्तपैकी छान ठुशी पण घातलेली आहे, छान कानातले पण घातलेले आहे आणि त्यानुसार आपण थोडंसं मॅच होईल असं मंगळसूत्र पण घातलेलं आहे.
लॉंग नेकलेस.
तर आता हे हे पण बघा, हे नवीन मणीमध्ये तुम्हाला पाहायला भेटत आहे.
हा लॉंग नेकलेस आहे हा पण ग्रीन कलरमध्ये.
आणि सगळ्यात मेन म्हणजे ज्यांना ज्या कलरचं पाहिजे असेल तर भेटून जाईल.
त्या कलरचं हो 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 सेम त्यांना कोणता कलर हवा असेल त्या कलरचा आम्ही कस्टमाइज त्यांना करून पण देऊ.
ओके, तर ज्यांना जशी साडी किंवा काही जण ड्रेस किंवा घागऱ्यावरती पण घालत असतात असे मणींचे हार, तर ज्यांना ज्या कलरचा पाहिजे असेल तर त्या कलरचा तुम्हाला करून मिळेल.
हो हो घाल. हां. हम्म. मिळेल.
ऑर्डर द्या आणि घेऊन जा.
हे तन्मणी आहे, तन्मणीमध्ये ठेवलेला आहे नेकलेस.
ओके, खूपच सुंदर.
हो.
हा पण व्हाईट घागऱ्यावरती पण सुंदर दिसेल एकदम.
घागऱ्यावरती हो. हम्म.
बघा पेंडलच इतके सुंदर आहे तर घातल्यावरती अजून खूप छान दिसेल. आणि हे बघा, हे तर एकदम वेगळं आहे. तर बघा तुम्ही जवळून, तर हे सगळं आपण बघतोय नवीन नवीन डिझाईनमध्ये. आता बघा ही डिझाईन कधी पाहिली नसेल तुम्ही, बघा किती वेगळीच डिझाईन आहे, मस्त आहे की चमकते पण आहे. म्हणजे तुम्ही हे मोती बघतायत पण त्याचं पेंडल सुद्धा वेगवेगळं आहे. तुम्ही हे जितके पेंडल बघतायत हे सगळ्या प्रकारचे वेगवेगळे. आणि बघा हा तर अजून एक वेगळाच हार आहे. हे पण आपले साधे जे मणी असतात ते कलरमध्ये आहेत ना?
हो हो कलरमध्ये येते, क्रिस्टल मणी म्हणतात त्याला, छोटे क्रिस्टल मणी.
ओके. आणि हे बघा यात तुमचे बॅक बॅक साईडचं सारखं असू शकतं पण पेंडलमुळे हा हार एकदम सुंदर झालेला आहे. तरी यांची अंदाजे प्रत्येक हार तर वेगळा आहे पण त्यांची प्राइस म्हणजे कसं कोणाला पाहिल्यावरती आवडेल तर ते बघू शकतात की आपल्या बजेटमध्ये आहे, तर हे अंदाजे कशी असेल.
प्रत्येकाची वेगळी वेगळी प्राईस आहे.
तरी पण आता समजा हे दोन तीन धरले.
सम हे आहे बाराशे टू थाउजंडपासून स्टार्टिंग आहे, म्हणजे छोटा हार पंधराशे एकोणीसशे.
ओके, मग यात पण गोल्ड एक ग्रॅम दोन ग्रॅम आहेच.
हो हो हे पण गोल्ड फॉर्मिंगच आहे पॅन्डल.
हे सगळे गोल्डमध्येच आहे.
हो हो ही फिनिशिंग बघा, अशी फिनिशिंग तुम्हाला कुठेच नाही भेटणार. हे फिनिशिंग आहे ना, त्याच्यावरूनच तुम्हाला कळणार की ते गोल्ड फॉर्मिंग आहे.
ओके,
हे बघा.
आणि समजा हे काही खडे किंवा मणी किंवा काही दिवसांनी महिन्यांनी हां तर आणि पॉलिश पण जाऊ शकते किंवा जुनं झाल्यावरती कलर जाऊ शकतो, तर हे तुम्ही परत कसं घेतात का?
हम्म. अरे फ्री फ्री रिपेअरिंग फ्री आहे तुम्हाला. हो. हम्म. हम्म. हो, रेग्युलरप्रमाणे आम्ही सांगतो पॉलिशिंग वॉरंटी.
ओके
पण जर तुम्ही डेलीप्रमाणे जर डेली यूज नाही करत तर ते छान राहतं. पण आमच्याकडून थ्री मंथच्या आतमध्ये फ्री पॉलिशिंग आहे डेली यूजप्रमाणे.
ओके ओके. तर बघा तुम्ही इथं तुम्हाला छान छान अलग अलग मोतींचे पेंडल सहित किंवा छान छान मल्टी कलरमध्ये हार पाहायला मिळत आहे आणि ते फक्त भेटणार आहे शॉपमध्ये.
हम्म. आणि
तर ह्या शॉपमध्ये या आणि जे जे तुम्हाला आवडेल ते जे इथं आल्यावरतीच तुम्हाला कळेल की इथं काय आहे, कारण काही गोष्टी आपल्याला दाखवता येत नाही. तर इथं या आणि तुम्हाला जर यातलं काहीही आवडलं असेल तर यातला स्क्रीनशॉट काढा आणि इथं आल्यावरती यांना दाखवा. तर नक्की विजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुम्ही पण येता व्हिडिओमध्ये.